स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत सांगली मनपात महाआरोग्य शिबिरास सुरुवात. मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शिबिराचे मा आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्र शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमार्फत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण बारा आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याची सुरुवात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र क्रमांक दोन साखर कारखाना येथून करण्यात आली होती. आज दि वीस छेद नऊ आज दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्र क्र दहा येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार श्री इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मा उप आयुक्त स्मृती पाटील, मा श्वेतपद भैया कांबळे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, डॉ वैभव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी आयुक्त श्री सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा उपायुक्त स्मृती पाटील मॅडम व वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी समन्वय साधला साधला आहे. शिबिराचे नियोजन आरोग्य केंद्र प्रमुख डॉक्टर जुल्फन अतार, डॉ पृथ्वीराज धनवडे व त्यांच्या स्टाफने केले. शिबिरात स्त्रीरोग, बालरोग, रक्तदाब व शुगर तपासणी, कर्करोग तपासणी, दंतरोग, अस्थिरोग, त्वचारोग, नेत्ररोग, मानसोपचार तपासणी यांसह रक्तदान शिबिर घेण्यात आले. महाराष्ट्र शासनाने शिक्षण आणि आरोग्य बाबत जे धोरण राबविले आहे त्यामुळे कोणी शिक्षण आणि आरोग्य या सुविधापासून दूर राहणार नाही. महिलांच्या आणि बालकांच्या आरोग्याची सर्वांगीण तपासणी होऊन समाजात आरोग्यदायी वातावरण निर्माण होईल. मा मा आमदार श्री इद्रिस नायकवडी, मा प्रधानमंत्री महोदयांनी ही योजना महिला, बालक आणि एकंदरीत कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी राबवून कुटुंब व्यवस्था भक्कम करण्यासाठीच आहे. मा उप आयुक्त स्मृती पाटील. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शासनानं घोषित केल्याप्रमाणे स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार अभियानाच्या निमित्तानं आपल्या महापालिकेने एक चांगलं नियोजन केलेलं आहे. दहा शिबिरं आयोजित केलेली आहेत. दोन ऑक्टोबरपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. शासन अनेक योजना देत असतं. अनेक योजना देण्यामध्ये शासनाचा उद्देश असतो की आपल्या समाजातील तळागाळातील लोकांना त्यांना मदत व्हावी. आणि आज विशेषतः तुम्हाला सांगताना मला अभिमान आहे की शासनाचा एक घटक म्हणून तुमच्या पुढे मी उभा आहे की शासन आज शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन विषयांच्या बाबतीत फारच अलर्ट आहे आणि फार दक्षता घेते की कुठल्याही कुटुंबात परिस्थिती नाही म्हणून शिक्षण न घेता एखादं मूल राहावं किंवा परिस्थिती नाही म्हणून एखादा आरोग्याचा विषय असेल तर तो हाताळता न येणं आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यात त्रास होणं किंवा त्रास भोगावा लागणं हे विषय अजिबात शासनाला मान्य नाही आहेत. म्हणून शासन म्हणून वेगवेगळ्या प्रयत्नातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आणि पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यापैकी एक चांगली योजना आहे. आज महाराष्ट्र शासन देशात सगळीकडेच आहेत, पण महाराष्ट्र शासनाने जास्त अग्रेसिव्ह भूमिका.
सन्माननीय आमदार साहेब यांनी आज मांडलेले आहेत. तर आपलं स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार यामध्ये सगळाच अर्थ लपलेला आहे की फक्त नारीने महिला नाही तर पूर्ण कुटुंब स्वस्थ निरोगी कसं राहावं या माध्यमातून या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त खास आपल्या सर्व महिला भगिनींसाठीची भेटच म्हणायला हरकत नाही. आणि आजचा या उपक्रमाचा आज आमचा तिसरा कॅम्प आहे आणि आजच्या या तिसऱ्या कॅम्पला वेळात वेळ करून माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी आज इथं उपस्थित राहिले, आपले विचार मांडले आणि या समाजाप्रती आणि.